एका महत्त्वाची बातमी आपल्याकडे आलेली आहे. पुण्यामधून मुळशीच्या तहसीलदाराला लाच घेताना अटक करण्यात आलेली आहे. सचिन डोंगरेला एक कोटीची लाच घेताना अटक करण्यात आली आहे. डोंगरे रंगे हात लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यामध्ये अडकलेल्या आहे. पुण्यामध्ये ही घटना घडलेली आहे. पुण्यामध्ये मोठी कारवाई करण्यात आली आहे. मुळशीच्या तहसीलदाराला एक कोटीची लाच घेताना रंगे हात अटक करण्यात आली आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, काय माहिती या संदर्भात?
निखिला, नक्कीच पुण्यातील या आठवड्यातील ही दुसरी मोठी कारवाई आहे. मुळशीचे तहसीलदार सचिन डोंगरे यांना एक कोटी रुपयाची लाच घेताना एसीबीने पकडलेला आहे. या संदर्भात तक्रारदाराने एसीबीकडे अर्ज केला होता की अतिक्रमण असतील किंवा रोडच्या संदर्भातली कामं असतील ते हटवण्यासाठी सचिन डोंगरे यांनी एक कोटी रुपये जे आहेत ते मागितले आहेत आणि या सर्व पार्श्वभूमीवरती डमी पैसे देऊन डमी माणूस जो आहे तो पाठवला आणि एक कोटी रुपये स्वीकारताना सचिन डोंगरे यांना पकडलेला आहे. आपण जर बघितलं तर तीन दिवसापूर्वी पुण्यामध्ये एका वकिलाला एक कोटी सत्तर लाख रुपये लाच घेताना जी आहे ती पकडली होती.
नक्कीच
म्हणजे हे
नक्की सागर, ही दुसरी घटना आहे. मुळशीच्या तहसीलदाराला एक कोटीची लाच घेताना रंगे हात अटक करण्यात आली आहे.